नमस्कार मित्रांनो, खूप जणांना स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असतो, परंतु भरपूर जणांकडे भांडवल नसल्यामुळं भरपूर जण स्वतःचा व्यवसाय चालू करू शकत नाहीत. आणि काही जणांचं असं सुद्धा कन्फ्युजन असतं की आपण व्यवसाय कोणता करावा, एखादा छोटा व्यवसाय जर चालू केला तर त्याच्यामधून आपल्याला प्रॉफिट मिळेल का नाही, छोटा व्यवसाय चालू करायचा तर कोणता करावा, अशा प्रकारचे असंख्य प्रश्न भरपूर जणांसमोर असतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आज असा एक जबरदस्त बिझनेस बघणार आहोत आणि ह्या बिझनेसमध्ये चांगल्या प्रकारचं प्रॉफिट मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे हा बिझनेस आपले रोजचे जे कामं असतात दैनंदिन, ते कामं करत करत आपल्याला हा बिझनेस करता येणार आहे. आणि ह्या बिझनेससाठी लागणारी जी मशीन आहे ती मशीन फक्‍त आठशे रूपयाची मशीन आहे आणि ह्या मशीनला जास्त खर्च सुद्धा लागत नाही. अतिशय चांगल्या प्रकारे ही मशीन काम करते. अतिशय चांगल्या प्रकारे एक स्वतःचा बिझनेस चालू करता येतोय मित्रांनो. चला तर आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि ह्या मशीनपासून कस काय बिझनेस करायचा, कस काय ह्याच्यापासून आपली कमाई होणार आहे ते आता बघूयात.
ह्या मित्रांनो.
बिझनेसला जास्त खर्च लागणार नाही, एखाद्या शॉपची आवश्यकता लागणार आहे किंवा ना जास्त जागेची आवश्यकता लागणार आहे. एका छोट्याशा टेबलावरतीच बसेल एवढ्या साईजची मशीन आहे. आणि महिन्याभरामध्ये सात ते आठ ऑर्डर जरी घेतल्या तरी ह्याच्यामध्ये तीस ते चाळीस हजार रुपयाचं प्रॉफिट कुठेही गेलेलं नाही. आणि बघूयात की ह्या मशीनपासून कसं काय व्यवसाय करायचा. तर मित्रांनो, हा जो बिझनेस आहे हा एक सर्व्हिस बिझनेस आहे. आपण कस्टमरला जशा प्रकारची सर्व्हिस देतो त्या प्रकारे आपल्याला ह्याच्यामधून प्रॉफिट मिळत असतं. आणि ह्या बिझनेसमध्ये कस्टमरला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा बेनिफिट होणार आहे. हा बिझनेस लोकांच्या मानसिकतेवरती आधारित आहे. सध्या आपल्याकडे लोकांची मानसिकता अशी आहे, लग्न किंवा एखादा समारंभ, एखादा बर्थडे किंवा एखादं उद्घाटन सोहळा किंवा अशा प्रकारचे विविध समारंभ असतात, अशा ठिकाणी भरपूर लोक भरपूर खर्च करत असतात. भरपूर लोकांची अशी मानसिकता असते की आपण इथं खर्च करायला पाहिजे आणि अशा ठिकाणी ह्या व्यवसायाचं महत्त्व अतिशय वाढलं जातं मित्रांनो. आणि ह्या छोट्याशा मशीनपासून अशा ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची व्यवसायाची संधी निर्माण होत असतात. आणि सध्या ह्या व्यवसायाचा ट्रेंड सध्या खूप वाढलेला आहे. आणि तो व्यवसाय म्हणजे मित्रांनो बलून डेकोरेशनचा व्यवसाय आहे मित्रांनो. विविध प्रकारचे जे बलून असतात त्या बलूनचे डेकोरेशन करायचं आहे मित्रांनो. ही जी छोटीशी मशीन आहे ह्या मशीनपासून वेगळ्या प्रकारचे बलूनमध्ये हवा भरण्याचं काम ही मशीन करते. वेगवेगळ्या प्रकारचे बलून जे असतात ते फुगवण्याचं काम ही मशीन करते. आणि वेगवेगळ्या बलून्सपासून वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन हे केले जातात. त्यामुळे मित्रांनो बलूनचे डेकोरेशनला खूप महत्त्व वाढलेलं आहे. आणि एखादं लग्न किंवा एखादा समारंभ किंवा एखादं उद्घाटन किंवा एखादं कॉलेजची शिरोमणी वगैरे असेल अशा ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बलूनचं डेकोरेशन केलं जातं. आणि ह्या छोट्याशा मशीनपासून बलूनचं डेकोरेशन अतिशय चांगल्या प्रकारचं करता येणार आहे. बलूनचे अशा प्रकारचे डेकोरेशन आहेत आपण कधी पाहिले सुद्धा नसतील, अशा प्रकारे बलूनचे डेकोरेशन हे केले जातात. वेगळ्या आकारामध्ये, वेगळ्या कलरमध्ये, वेगळ्या फ्लावरमध्ये सुद्धा बलूनचे डेकोरेशन सध्या समारंभांमध्ये, वेगळ्या बर्थडेमध्ये केले जातात. त्यामुळे ह्या बिझनेसचा सध्या ट्रेंड खूप वाढत आहे आणि कस्टमरला सुद्धा याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं बेनिफिट मिळणार आहे, कारण बलूनचं डेकोरेशन करायचं म्हणल्यानंतर जास्त खर्च लागत नाही. इतर डेकोरेशनच्या तुलनेमध्ये बलूनचं डेकोरेशन करायचं म्हणल्यानंतर कमी खर्च लागतो आणि कस्टमरला सुद्धा ह्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं डेकोरेशन करून देता येणार आहे. अनेक समारंभ हे चालूच असतात कंटिन्यू. मित्रांनो, आता आपण बघूयात की ह्या बिझनेसमध्ये आपल्याला नफा किती मिळणार आहे आणि आपला खर्च किती होणार आहे. आठशे रुपयाची मशीन आहे, एक दोरी लागणार आहे, एक दोरीचा बंडल लागणार आहे आणि टेप लागणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि बलून्स लागणार आहेत. स्वतःचा बिझनेस चालू करता येणार आहे. एखादी मोठी ऑर्डर असेल तर तिथं मोठे डेकोरेशन करावं लागणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट सुद्धा जास्त मिळणार आहे. पाच ते सात ऑर्डर जरी महिन्याभरामध्ये केल्या आणि अशा प्रकारचे ऑर्डर ह्या मिळतच राहत असतात. कसं डेकोरेशन असेल त्या प्रकारे ह्याच्यामध्ये त्याच्यावरती ह्याचे दर ठरले जातात. तर मीडियम लेवलचं जे डेकोरेशन करायचं असेल तर त्या डेकोरेशनचे जे चार्ज असतो ते पाच ते सात हजार रुपयापर्यंत चार्ज असतो. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय खर्च आहे, ही मशीन लागणार आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या दोऱ्या लागणार आहेत आणि टेप लागणार आहे आणि वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या रंगाचे फुगे लागणार आहेत. एवढा आपला खर्च आहे. या दिवसाची आपल्याला ऑर्डर असेल, एखादा कामगार जर घेतला तर त्याचा चार्ज ह्याच्यामध्ये ॲड करावा लागेल. अशा प्रकारे आपण सर्व चार्ज घेतला आणि ह्याच्यामध्ये आपण फुग्यांचा चार्ज हजार ते दीड हजार फुगे एखाद्या मीडियम लेवलच्या डेकोरेशनसाठी खूप झाले फुगे, हजार ते दीड हजार रुपयाचे फुगे. कारण आज फुग्यांचा दर दर जर बघितला तो खूपच स्वस्तामध्ये होलसेल फुगे मिळतात मित्रांनो. विविध आकाराचे, विविध कलरचे, विविध रंगाचे फुगे हे मिळतात आणि अशा फुग्यांपासून वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनसुद्धा तयार करता येतात, वेगवेगळ्या प्रकारचे कमानी तयार करता येतात, वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रवेशद्वार असतं ते सुद्धा बलूनपासून करता येतं मित्रांनो. अशा प्रकारे खर्च ह्याच्यामध्ये जास्त काय लागणार नाही, कितीतरी ऑर्डर घेऊ शकतो, डेकोरेशन हे करता येणार आहे. ही जी मशीन आहे मित्रांनो त्याची माहिती आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण डायरेक्ट अमेझॉनवरून ही मशीन घेऊ शकता, आपण बघू शकता. अशा प्रकारचा बिझनेस करायचा असेल तर आपण ही मशीन घेऊ शकता. आपल्याला जर उपयोगी वाटत असेल तर त्याची लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्यवसायाचं सुरुवातीला थोडं मार्केटिंग करणार करावं लागणार आहे. यासाठी आपण सोशल मीडियाचा वापर करता येणार आहे. व्हॉट्सअप स्टेटस असेल, इंस्टाग्राम स्टोरी असेल किंवा त्याच्यामधून सुद्धा ह्याचं मार्केटिंग करता येणार आहे. फेसबुक आहे, असे विविध माध्यम आहेत ॲड करण्याचे. विविध माध्यमांमधून स्वतःच्या व्यवसायाची ॲड करून हा व्यवसाय लोकांपर्यंत सहज पोहोचवता येणार आहे. आणि भरपूर जण अशा प्रकारे ॲड करतात. जे पेपर असतात त्या पेपरमध्ये ॲड एक पॉम्पलेट टाकतात आणि ते पॉम्पलेट प्रत्येक घराघरामध्ये पेपर वाटणारे टाकत असतात आणि त्या पॉम्पलेटच्या माध्यमातून सुद्धा व्यवसायाचं हे मार्केटिंग करता येणार आहे. आता आपल्या मनामध्ये मित्रांनो प्रश्न पडत असेल की अशा प्रकारचे डेकोरेशन आम्ही कधी केलेले नस नाही आणि आम्हाला हे डेकोरेशन कसं काय जमणार. तर ह्यासाठी मित्रांनो डेकोरेशन करायचं काहीही अवघड नाही. आपण यूट्यूबवरती बलून डेकोरेशन म्हणून सर्च केल्यानंतर आपल्याला ह्या संबंधी असंख्य असे व्हिडिओ बघायला मिळतील आणि त्याच्या माध्यमातून आपण बलूनचे डेकोरेशन कशा प्रकारे करायचं हे शिकू शकता, याची अधिक माहिती घेऊ शकता. हे चांगल्या प्रकारचा एक व्यवसाय करू शकता. आता बघूयात मित्रांनो ह्या बलून डेकोरेशनच्या व्यवसायामधील काही उपयुक्त माहिती. यामध्ये मित्रांनो कस्टमर फाइंड करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण कस्टमरला जी सर्व्हिस देतो ती कस्टमरला माहीत होणं खूप आवश्यक असतं. या मशीनची किंमत सातशे रुपयापासून ते पंधराशे रुपयापर्यंत आहे आणि ह्या मशीनच्या गुणवत्तेनुसार ह्याची किंमत ही वेगवेगळी आहे. हे बलून डेकोरेशनचा व्यवसाय करण्यासाठी ह्यामध्ये लागणारे जे मुख्य स्किल आहे ते म्हणजे बलूनच्या डिझाईन्स आणि बलूनचं डेकोरेशन. ह्यासाठी आपण यूट्यूबची मदत घेऊ शकता किंवा एखाद्या तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. वेगवेगळ्या लोकेशनमध्ये वेगवेगळ्या डिझाईनचा ट्रेंड चालत असतो, त्यामुळे त्या भागामध्ये किंवा त्या लोकेशनमध्ये कशा पद्धतीच्या बलूनच्या डिझाईन सध्या चालू आहेत त्या पद्धतीने सुद्धा डिझाईन्स करून त्या डिझाईन त्या ठिकाणी करता येणार आहेत आणि कस्टमरला चांगल्या पद्धतीची सर्व्हिस त्या ठिकाणी देता येणार आहे. मित्रांनो, कोणत्याही व्यवसायामध्ये जोखीम असते आणि व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच मशीनचा वापर करताना उत्पादकाच्या सूचनांचे पालन करणं सुद्धा आवश्यक असणार आहे. तसेच मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली मशीनची किंमत ही अंदाजित किंमत आहे. भविष्यामध्ये ह्या मशीनची किंमत कमी किंवा जास्त होऊ शकते. एखाद्या ठिकाणी अशा प्रकारचा व्यवसाय चालत असेल तो तसाच व्यवसाय दुसऱ्या ठिकाणी सुद्धा चालेल का नाही याची सुद्धा खबरदारी अगोदर घेणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे मार्केट सर्वे करणं सुद्धा महत्त्वाचं राहणार आहे. व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेतला तर त्या ठिकाणी चांगलं राहणार आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये एक प्राथमिक माहिती दिलेली आहे, एक सामान्य माहिती दिलेली आहे की अशा कमी साहित्यामध्ये कशा पद्धतीने व्यवसाय केला जाऊ शकतो, कशा पद्धतीने सजावट केली जाऊ शकते, कशा पद्धतीने बलूनपासून डेकोरेशन केलं जाऊ शकतं. प्राथमिक माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधित आपला काही प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ इतर गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा ही माहिती उपयुक्त ठरू शकते. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.